हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे, सुपर कलर कांदा आहे. काय भाव विकला?
चौदाशे एक.
कुठला कांदा आहे?
भौरी.
भौरीचा माल आहे, चौदाशे एक रुपये गेला. बघू शकता, पावती आहे, चौदाशे एक रुपये. फुल ड्राय माल आहे, सुपर साईज आहे मालाला, कलर एकच नंबर आहे. व्हरायटी कोणती होती? घरगुती बियाणं आहे. बघू शकता, कलर एकच नंबर आहे, एक साईज माल आहे सगळा. चौदाशे एक रुपये झाला आज. बघू शकता, शेजारी
कांद्याला पाणी भरेल नाही पण हे मालक.
आज काय का शेजारीच दोन ना घे, परत एकाच भाव झाले. बघू शकता, काय भाव विकला?
चौदाशे.
कुठला कांदा?
भौरी.
हा पण भौरीचा ना. तिन्ही एकच नाग आहे का? तिन्ही एकच नाग आहे. तिकडं तो नग वायली झाला आणि या दोन नगांचा निलाव वायली गेला. बघू शकता, कलर एकच नंबर आहे मालाला. बाकी चौदाशे रुपये हा राऊंड फिगर झाला आणि तो चौदाशे एक गेला होता.
काय भाव गेले?
या साईजला माल आहे, बघू शकता, सुपर कलर आहे मालाला. आणि हा पण अं, पंचावन्न प्लस साईज मध्येच माल आहे. थोडासा याच्यात गोल्ट गोल्टा मिक्स आहे, बघू शकता, रिजेक्शन जास्त निघेल थोडंसं. पावतीची चौदाशे रुपये. बघू शकता, फुल ड्राय गोल्टी आहे, कलर मस्त आहे गोल्टीला. गावठी गोल्टी. काय विकली?
ही आठशे रुपये गेली.
कुठली गोल्टी आहे?
ही मालखेड्याची आहे.
मालखेडी येवलीची गोल्टी आहे ते. हा, मालखेडी येवलीचीच गोल्टी आहे.
मालकडे यावला.
आठशे रुपये झाले, बघू शकता.
बरी झाली कांद्याच्या तुलनेत, मग काय आता.
फुल ड्राय गोल्टी आहे. मोठ्या साईजला माल आहे, कलर मस्त आहे मालाला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव विकला?
चौदाशे.
कुठला कांदा आहे?
नेवरगाव येवला.
व्हरायटी कोणती?
हे घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं बघू शकता, मोठ्या साईजला माल आहे. चौदाशे रुपये राऊंड फिगर झाला. येवला तालुका, नेवरगावचा कांदा आहे. पावती चौदाशे रुपये. या पावती. ही साईज आहे मालाला, बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. काही काही याच्यात सत्तर प्लस साईजचा सुद्धा माल मिक्स आहे. शकता, गोल्टा आहे, तीस पस्तीस साईज मध्ये माल आहे, काही पंचेचाळीस प्लस साईजचा सुद्धा माल मिक्स आहे. काय भाव विकला गोल्टा? कुठला गोल्टा आहे? बादापूर येवल्याचा माल आहे. नऊशे एकतीस रुपये गोल्टा गेला. बघू शकता, तीस पस्तीस साईजचा माल आहे, काही पंचेचाळीसचा पण साईज मिक्स आहे. पावती आहे, नऊशे एकतीस रुपये.
एकतीस, छत्तीस,
गोल्टा आहे, फुल ड्राय गोल्टा आहे,
एकावन्न.
नऊशे एकतीस रुपये. हा बघू शकता, मीडियम माल आहे, अं, पन्नास प्लस साईज मध्ये कांदा येईल. बघू शकता, थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे. काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा आहे?
नाव सांगा.
येवला मानोरीचा माल आहे. अकरा अकराशे अठ्ठावीस रुपये झाला आहे, बघू शकता.
नाव सांग ना.
नाव सांग ना.
पावती आहे, अकराशे अठ्ठावीस रुपये.
बरं, मी काय म्हणतो, आपली गोल्टीच घ्या ना. चौदाशे रुपये झाले.
साईज आहे मालाला.
गर्दी होईल मार्केटला.
शकता मोठ्या साईजला माल आहे, कलर एकच नंबर आहे. एक साईज माल आहे सगळा साठ प्लस साईज मध्ये माल येईल. काय भाव झाला शेतकरी? कुठला कांदा आहे? पाबळवाडी निफाडचा माल आहे. चौदाशे अकरा रुपये विकला, बघू शकता माल चौदाशे अकरा पावती आहे. मोठ्या साईजला माल आहे, साठ एम एम प्लस मध्ये माल येईल आणि सुपर कलर माल आहे, बघू शकता. व्हरायटी कोणती? व्हरायटी पंचगंगा व्हरायटीचा माल आहे, बघू शकता. सुपर कलर मालाला बघू शकता. मीडियम साईजला माल आहे, पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे आणि कलर एकच नंबर आहे मालाला, बघू शकता. काय भाव विकला?
तेराशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
मानोरी.
मानूर येवल्याचा माल आहे. तेराशे शहाऐंशी रुपये गेला, बघू शकता कांदा. पावती तेराशे शहाऐंशी रुपये. या साईजला माल आहे, बघू शकता. हा बघू शकता मोठ्या साईजला माल आहे, कलर एकच नंबर आहे, पंचावन्न पासष्ट साईजचा माल आहे, बघू शकता. काय भाव विकला बाया?
तेरा पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे? मुखेडचा माल आहे, तेराशे पंच्याहत्तर झालेला आहे, बघू शकता. घे पावती तेराशे पंच्याहत्तर रुपये. हा सुपर माल गेलेला आहे, बघू शकता.
काय गेला तो?